तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवार. आजच्या दरम्यान आपल्याला राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला मोठी अतिवृष्टी तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊयात ह्याबद्दलची संपूर्ण माहिती सविस्तरपणे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय, तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज पाहिजे असेल तर तुमच्या गावाचं व जिल्ह्याचं नाव देखील आम्हाला या व्हिडिओमध्ये लगेचच कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील सांगण्याचा आपण प्रयत्न देखील करणार आहोत. तर मित्रांनो, आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला आज संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच आपल्याला खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मोठा विजांच्या कडकडाटासह आपल्याला वादळी वाऱ्यासह जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आजच्या दरम्यान पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी तसेच आपल्याला कल्याण, डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकण पट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला सतरा, अठरा, एकोणावीस सप्टेंबर म्हणजे आपल्याला आज, उद्या आणि परवा तीन दिवस आपल्याला मोठा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, आपण या जिल्ह्यांचा उल्लेख केला म्हणजे आपण यातील गावांचा तसेच तालुक्यांचा देखील समावेश यात केलेला आहे. तसेच मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यातील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली तसेच आपल्याला बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला आज आपल्याला दुपारनंतर ढगाळ वातावरणासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच रात्री दरम्यान या भागात पाऊस पाहायला मिळेल. तसेच आपल्याला मध्य महाराष्ट्रातील आपल्याला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सांगली, सातारा, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला आजच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. मोठी अतिवृष्टी देखील आपल्याला या भागांमध्ये आपल्याला आज झालेली पाहायला मिळेल. तसेच आपल्याला विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील आपल्याला आजच्या दरम्यान आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या परिसरात आपल्याला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर आपण जसं की बघू शकताय, आपल्याला अठरा तारखेला देखील आपल्याला महाराष्ट्र राज्यात पाऊस असेल. एकोणावीस वीस तारखेला देखील आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात मोठा पाऊस होणार आहे. मात्र हा पाऊस भाग बदलत होईल, आपल्याला दर एक दिवस आड आपल्याला पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर आपल्याला वीस सप्टेंबर नंतर राज्यातील पावसाचा जोर हळूहळू कमी होईल. काही भागातील पाऊस आपल्याला पाच ते सहा दिवसासाठी आपल्याला खंड घेतलेला देखील पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.